बाई पळाली सकाळी पळाली पोरगी, पोर लांब
नाही नाही बरोबर आहे ना. हो.
त्यांना तेरा
पळत आहे.
अहो ते भरोसाच नाही अहो ते
हजार रुपये शासनाचं जे अनुदान येतं का ते ते
हा.
काय कधी
काय पगारी नाही आहे किंवा त्यांना
दोन पिल्ल आहेत.
नाही नाही, कधी अटॅक करीन त्याच्या कधी अटॅक करीन कधी काय त्याचा भरोसा राहिला नाही.
वन संरक्षण खात्याकडून त्यांना कोणताच विमा नाही, त्यांचं प्रोटेक्शन काहीच नाही आणि कागदोपत्री पण नाहीत ते.
काय करतात या पोरांना पुढं करतात, ते मागं जातात.
हा नाही, उद्या यंदा जर काही झालं तर हे उद्या श- शासन काय होणार आहे, आमचा या पोराचा काय संबंध नाही. ही बारकरी पोरं याच्यात बसलेली आहे.
काय संबंध? हं?
ही बाई सकाळी ना पोर घेऊन पळाली.
हा, मी पळाली.
ए, नाव माहिती आहे का तुझं काय?
लोकेश.
हा,
लोकेश.
गोकुळ राठोड.
संपूर्ण नाव सांग ना.
लोकेश गोकुल राठोड.
हनुमान तोडा.
वरती काय करतो इथं?
बस याचे.
कशाला रे?
ऊस तोडायचा.
वाघ येतं धागे.
कुठं वाघ दिसला तुला?
तिथं.
किती मोठा आहे?
धाकलंच आहे.
एक मोठा, एक धाकला.
म्हणून याच्यात बसले काय?
हा.
मग याच्यावर पण येऊ शकतो ना वाघ
कॅबिनवर बसले आम्ही.
कॅबिनवर.
हं. इटायला का लगेच भागायची?
हा
इटायला का भागायची?
हा ना, खाली नाही उतरायचं का?
नाही.
का
वाघ वाघला तो खाली.
वाघ घेऊन जाईल?
देवाचं
हा.
शाळेत जातो का?
हा.
कुठे रे
गावात.
गावात.
जातो?
हा.
बर बर. तुझं काय नाव आहे?
पिर्या पिर्या बोल नाही, पिर्या पिर्या
हा, लाज किती
बोल बेटा.
किती किती लोक आहेत तुमच्यासोबत?
आमच्या सोबत दोन जोडगा घरी गेला, त्यांचा माणूस वारलेला आहे.
हम्म हम्म.
आणि आम्ही ड्रायव्हर पाच लोक आहे इकडं. इकडं आठ, हा सहा सात वाजा.
किती वाजता आला तिथं? मग आता कापायचं नाही, तोडायचं नाही का ऊस?
ऊस दर तोडून पण आम्हाला भेव वाटते ना. मी तोडून गेले ऊस आणि गुर्र गुर्र असा दोन तीन वेळेस आवाज केला ते.
हा,
मग मी ये पोरगी हं?
किती वेळ झाला? किती वेळ झाला आवाज येऊन?
तीन वेळा झाला ते. मी तोडती होती तिकडं.
अजून दोन दोन दोन्ही वेळेस आलं.
मग या पोरगीन घेऊन इकडं पळाली मी ते काकांजवळ.
हम्म हम्म.
हा
मग आता खाली उतरायचं नाही का पोराला घेऊन?
उतरे आदे उतरन
याच्यात बोलायचं माईक.
उतरन दादा दे.
पण ते जवळ जवळ तो पण तो वर ये बा, माणसं कमी आहे ना.
आता निघून गेली का ती माणसं?
माणसं कमी आहे वाढ. हं?
तुमच्या सोबत होती ती लोक निघून गेली.
आज गेलं ते, त्यांचं माणसं वारलेलं आहे ना घरी नातलाग मध्ये.
हम्म. बर, तुम्ही का तोडत नाही आता?
मग मग ठेवायला झालं. तोड राहिला ना आम्ही.
तोडताय आणि मग काय आला वाघ मग?
हा, मग काय करणार, आम्हाला भेव वाटतं दादा.
हा, तुम्ही तोडणार, पोरांवर कोण देखरेख करणार?
मग एक येतो बागेदारला सांगू राहिला आम्ही, दादा आम्ही एक लाखाच काय तोडू आणि आमच्या मागे बारीक बारीक पोरं आहे.
हा हम्म. हा ना, मग काय वाटत?
ते वाघ माग जर निघला तर आम ढाटूक पोरांना घेऊन कुठं पळालो.